प्रभातमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी रघुनाथ बनसोडे. आज आम्ही गांधी चौकामध्ये उपोषण चालू आहे, 4 दिवस झाले. राधिका पाटील ह्या आमरण उपोषणाचा चौथा दिवस आहे. त्या अनुषंगाने आज आम्ही इथं आलो होतो. नेमकं काय आहे ते उपोषणाची काय भूमिका आहे आपण ह्या ठिकाणी विचारण्यासाठी. नेमकं ताई काय नेमकं काय उपोषणाचं काय?
गेल्या 18 तारखेला आम्हा 7 जणांवरती खोटे गुन्हे फाडण्यात आले MIDC police स्टेशनला.
MIDC police station.
हां, त्यानंतर 6 नंतर अटक केलं.
कशाबद्दल काय कशाबद्दल केलं?
त्यांनी खोटा खंडणीचा गुन्हा दाखल केला आमच्यावर.
अच्छा,
आणि
किती लोकांवरती केलं?
7 विद्यार्थी आहेत. त्यामध्ये आरोपीकडून पैसे घेतले आणि फिर्यादीला आरोपी केले. त्याच्यामध्ये 19 आणि 20 वर्षाचे लेकरं आरोपी केलेत. वरतून गुन्हा फाडून रात्री 11ला मला अटक केली आणि अटक करून जेलमध्ये, एकदम जेलमध्ये म्हणण्याऐवजी त्यांनी सुरुवातच माझ्यासोबत आरतुरची भाषा करून काटेनं मारतो, बाहेर काढा अशा पद्धतीने सुरुवात करून.
आता म्हणजे MIDC police स्टेशनला गेल्याच्या नंतर तिथले कोण होते बोलणारे असे?
MIDC police समाधान चौरे, जे आता सध्या
पोलीस निरीक्षक आहेत का ते? काय PI का API?
आमचं दुर्दैव आहे की लातूरला तसा PI लाभलाय, पण त्याची लायकी नाही आहे की तो PIच्या काबिल नाही आहे, खाकी वर्दीतला गुंड आहे. आजपर्यंत किती महिलावर त्यांनी अन्याय अत्याचार केला तरी प्रशासन झोपलंय. त्याच्याकडून 40-40 लाख रुपये घेऊन इथं लातूर पोलीस स्टेशन दिलं गेलं. तर म्हणजे जर वेळेस तो गुन्हा करतोय आणि जर वेळेस प्रशासन त्याला पाठीशी घालतोय, म्हणजे याला काय म्हणायचं? आणि सामान्य जनतेने न्याय कसा मागायचा? आम्हाला एकतर त्या पद्धतीने वागणूक दिली, अटक केली, वरतून जेलमध्ये घालून अशा पद्धतीने आतराय नाही, पांघरायला नाही आहे, कपडे बदलू दिले नाहीत. माझी मासिक पाळी चालू होती तरी देखील माझे कपडे भरलेले असताना मला कपडे चेंज करू दिले नाहीत. वरतून
किती दिवस होता तुम्ही जेलमध्ये, लॉकअपमध्ये?
मला 3 दिवसाचा PCR आणि 1 दिवसाची अटक असं 4 दिवस होते. तर तो मला दररोज येऊन धमक्या द्यायचा.
आणि तक्रार कोण केली होती म्हणजे तुम्हाला हे अटक होण्याचं?
डॉक्टर रमेश भराटे, जो की एक गावगुंडा आहे डॉक्टरच्या नावाखाली, ज्याच्यावरती आत्तापर्यंत अनेक तक्रारी आहेत. तो नर्सला कामावर ठेवतो आणि पगारी देत नाही, वरतून मारहाण करतो. त्या दिवशी नर्सला मारहाण केली, पण त्याची कसलीच चौकशी न करताच PI समाधान चौरेने तू झक मारायला गेलती का ह्या शब्दात बोलून तिला खोटा जबाब घेऊन पाठवून दिलं.
म्हणजे त्या डॉक्टरच्या संदर्भात तक्रार करायला गेले असताना त्यांनाच उलट असं झालं का ते?
त्या डॉक्टरला फिर्यादी केलं आणि आम्हाला आरोपी करण्यात आलं.
अरे बापरे.
आमच्याकडे तर सगळे पुरावे होते, तर आमचे पुरावे बघितले नाहीत.
म्हणजे तुमचं म्हणणं बी ऐकून घेतलं नाही.
म्हणणं ऐकून न घेता डायरेक्ट आम्हाला आरोपी करण्यात आलं. आणि आज 18 तारखेनंतर 22ला आम्हाला जामीन झाली. अजूनपर्यंत कोणीही दखल घेतली नाही. इवन एक कॉल आला नाही आम्ही दिलेल्या अर्जाचा. तर मी 4 दिवस झाले उपोषणला आहे. फक्त चौकशी करतो म्हणतायत. पण मला एक गोष्ट विचारायची आहे सर्वांना की ज्या समाधान चौरेवर एवढे गुन्हे दाखल आहेत, आज त्या महिलेच्या, गर्भवती महिलेच्या पोटात लात घातल्यानंतर तिचा गर्भ पडला परभणीला शकतात. म्हणजे लातूरमध्ये ज्या ठिकाणी सगळ्यात जास्त महिलांच्या तक्रारी आहेत त्या पोलीस स्टेशनला तो आज काम करतोय. ज्याला मॅनर्स नावाची सिस्टीम नाही, तो स्वतः एक मानसिक रोगी आहे, त्याची ट्रीटमेंट चालू आहे. मग त्याची फिटनेस का चेक केली नाही? म्हणजे इव्हन प्रशासन देखील त्याच्यापासून म्हणजे त्रस्त आहे.
म्हणजे महाराष्ट्राचं जे काय राज्य सरकारचं जे गृह खातं आहे ते म्हणजे अशा गुन्हेगारी अधिकाऱ्यांना पाठीशी घालते.
गृह खातं नाही साहेब, आज हा जो SP आहे
पोलीस अधीक्षक लातूर,
हा अमोल तांबे स्वतःला खूप कर्तव्यदक्ष म्हणतात, पण आज एवढ्या महिलांवर गुन्हे फाडताना MPSCचे अधिकारी येथे MPSCचे, आणि तरी देखील यांना एवढी अक्कल नाही की आपण विद्यार्थ्यांचं जीवन का खराब करायचं. 4 पैशासाठी तुम्ही स्वतःचा स्वाभिमान गहाण ठेवून निष्पाप लेकरांचे बळी देताय, निष्पाप महिलांचे बळी देताय. म्हणजे त्या गरीब घरच्या लेकरांचे जामीन करण्यासारखी देखील कॅपॅसिटी नाही साहेब. आज मी माझी स्वतःची अंगठी विकून लेकरांची जामीन केली आहे.
बरं,
म्हणजे कुणाच्या दारात भीक मागायची त्या लेकरांनी? आज 2 मुली आहेत त्याच्यामध्ये, त्यांचं उद्या लग्न होईल का? खंडणीसारखे गुन्हे तुम्ही त्या लेकरांवर टाकले, गरीब घरच्या पुरी आहेत. म्हणजे तुम्ही किती जीवन उद्ध्वस्त केले.
हा झालेला प्रकार MIDC police स्टेशनच्या हद्दीमध्ये, परंतु ह्या झालेल्या बाबतीमध्ये की या महिलावरती, लेकरावरती ह्या डॉक्टरच्या माध्यमातून अन्याय होतोय, पोलीस अधीक्षक जे तांबे आहेत आपले लातूरचे, त्यांच्या निदर्शनास तुम्ही आणून दिले आणि त्यांची काय प्रतिक्रिया होती?
सुरुवातीला मी सांगितलं होतं सर खोटे गुन्हे फाटलेत, पण कसलेही त्यांनी न ऐकता आमच्यावर गुन्हा फाडण्यात आला. मी तरी शेवटपर्यंत रिक्वेस्ट करत होते, पण हा डायरेक्ट माझ्या अंगावर काठी घेऊन मारायला आला. हा समाधान चौरे शिव्या देत होता.
मग मला सांगा, आज जी व्यक्ती रात्र बघत नाही, दिवस बघत नाही, पोलीस प्रशासनाला मदत करते, तुम्ही त्या व्यक्तीसोबत एवढा अन्याय केला, म्हणजे जनतेने तुमच्यावर का विश्वास ठेवायचा? हा पण प्रश्न आहे ना. माझी सरळ मागणी आहे की समाधान चौरेच्या आतापर्यंत झालेल्या गुन्ह्याचा तपास करण्यात यावा, कारण गावगुंडावर जेवढे गुन्हे नाहीत तेवढे गुन्हे त्याच्यावर आहेत. SP साहेबांनी मागे बऱ्याच जणाला तडीपार केलं, तुम्ही यांना बडतर्फ करू शकत नाही का? करा ना, बडतर्फ करा, त्यांची चौकशी बसली पाहिजे, SIT चौकशी लागली पाहिजे. जो व्यक्ती 40 लाख रुपये देऊन MIDC police station घेतोय, तर आज त्याच्याकडं म्हणजे त्यानं किती काळा बाजार केला असेल.
नाही, हा जो आरोप करता काय प्रूफ आहेत का?
सगळ्या गोष्टीचे माझ्याकडे प्रूफ आहेत. त्यांनी कुठून किती हप्ते घेतात, 6-6 लाख रुपये त्यांना हप्ते आहेत साहेब आता सध्या. तरी देखील आमच्याकडे सगळ्याचे पुरावे आहेत. आम्ही वेळोवेळी सोशल मीडियावर सोडणार आहे, कारण आम्हाला प्रशासनावर तर विश्वास राहिलेला नाही. कारण म्हणजे यांना भावना नाही आहे. कदाचित त्यांच्या घरी कोण आहे का नाही माहिती नाही, पण एवढा अन्याय अत्याचार या लेवलचा करतात, म्हणजे याला काय म्हणायचं? म्हणून माझी सरळ
संघटनेमध्ये काम करता आपण पक्ष?
मी शिवसेना युवा सेनेची जिल्हा प्रमुख आहे. पण
काय राहिली आपली हे जे आता तुम्ही आंदोलन, आपल्या पक्षाची काय भूमिका आहे?
पक्षांनी सहकार्य केले मला.
काय पुढे काय नियोजन काय आता, की आज चौथा दिवस आहे, पोलीस प्रशासन, जिल्हा प्रशासन असेल आपल्याकडे दखल घेत नाही.
कालच आले होते.
एक महिला आहे आपली इथं उपोषणाला, पक्ष आणि बाकी काय म्हणजे काय पुढची रणनीती काय राहणार आहे?
माझं सरळ मत आहे की समाधान चौरेवर माझ्याकडे जे पुरावे आहेत त्या आधारे गुन्हा फाडण्यात यावा.
हां. हं,
त्यानंतर त्याला चौकशीमध्ये
हं,
कंट्रोलला टाका, कुठेही टाका, पण तो MIDC police स्टेशनमध्ये ड्युटी नाही केला पाहिजे, कारण असा मानसिक रोगी माणूस आमच्या पोलीस स्टेशनला नको आहे.
हं, हं, हं,
आणि आमच्या महिला असुरक्षित आहेत त्या माणसाच्या हातात. आणि आतापर्यंत जे काही त्यांनी खोटे गुन्हे केले त्याचा तपास करून ते सर्व निकाली काढण्यात यावेत.
हं,
आणि बडतर्फची तर मागणी आहेच, पण आमच्या लातूरला असे असे लोक नको आहे.
हं.
मला न्याय पाहिजे फक्त. आज मी 4 दिवसाची जेल बघून आली आहे. माझ्याही घरी माझे लेकरं आहेत, वाट बघतात माझी.
खरं.
म्हणजे आमची फॅमिली आहे ना, कसल्याच गोष्टीचा त्यांनी म्हणजे कसलीच जाणीव न ठेवता अन्याय अत्याचार केला.
स्थानिक आमदार असतील, राज्य सरकारचे काय मंत्री, पालकमंत्री यांच्या काय आलाय का निरोप काय म्हणजे?
मी जेवढे आमदार आहेत, जेवढे खासदार आहेत, त्या जेवढे नेते आहेत, त्या सगळ्यांना निरोप दिलाय.
हं, हं,
आता राहिला प्रश्न त्यांनी यायचा, तर मी जनतेला सांगेल, या प्रकरणातून जनतेने विचार करावा. तुम्ही एक वेळ नोटाला मतदान केलं तर चालेल, पण तुमच्यासाठी नेता असा निवडा की जो तुम्हाला न्याय देईल, जो तुमच्यावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध आवाज उचलेल. पैशाच्या आहारी जाऊन, याच्या आहारी जाऊन तात्पुरते हे जे काही इलेक्शनच्या पुढे पळून जाणारे नेते आहेत, हे नकोय, लातूरला नकोय.
Thank you Radhika Patil ji. झालेल्या
आणि ह्या खाकी वर्दीतल्या गुंडाला म्हणजे बडतर्फच करावं ही तर माझी मागणीच आहे, जाहीर मागणी आहे. आणि मी प्रशासनाला सोडणार नाही. जर मी 6-6 लाख रुपयाचे पुरावे मी खालतून दिले तर याला जिम्मेदार SP, DYSP आणि PI सगळेच आहेत. त्याच्यामुळं एक तर मी पुरावे देण्याच्या आधी याला बडतर्फ करा, नाही पुरावे दिल्यानंतर तर मग मी ऑल महाराष्ट्र मी पुरावे सोडणार.
Thank you. 4 दिवसापासून उपोषण चालू आहे. लातूरच्या पोलीस अधीक्षकासहित जे काही MIDCचे पोलीस PI आहेत या संदर्भामध्ये चाललेला हा प्रकार एक लातूर सुसंस्कृत लातूर आहे, त्या अनुषंगाने चौथा दिवस एक महिला उपोषण करते. देशाला स्वातंत्र्य मिळावे म्हणून महात्मा गांधींनी जे काही एक उपोषणाची सुरुवात केली आणि याच ठिकाणी एक महिला जे की लोकांना न्याय मिळावा, ज्याच्यावर अन्याय झाला आहे त्यांना न्याय मिळावा म्हणून पोलीस स्टेशनमध्ये जातात, तिथून PIची त्यांच्यासोबत जी वागणूक झालेला प्रकार पोलीस अधीक्षकाच्या निदर्शनास आणून देतात. आणि या संदर्भामध्ये पोलीस अधीक्षक असेल किंवा जिल्हा प्रशासन असेल किंवा लातूरचे पालकमंत्री असतील, ह्या बाबतीमध्ये लातूरमध्ये चाललेल्या प्रकारामध्ये जर लक्ष जर देत नसतील तर सामान्य नागरिकाचा काय हा प्रश्न आहे. पाहूया नेमकं प्रशासन यांच्या संदर्भामध्ये काय निर्णय घेतो. धन्यवाद.